नमस्कार मंडळी, मी prakashmasal, एज्युकेशनल काउन्सिलर. आपलं हे जे काही Prakash Counsellor channel आहे, या चॅनलमध्ये मी तुमचं सहर्ष मनापासून स्वागत करत आहे. आपण या चॅनलमध्ये किंवा या व्हिडिओजमध्ये मुलांची शैक्षणिक गुणवत्तेबरोबर चारित्र्य निर्माण व्हावं, त्यांच्यामध्ये काही चांगल्या गुणांचं संक्रमण व्हावं या उद्देशाने भारतीय संस्कृतीनं दिलेला जो विचारधारा आहे, जो काही वारसा आहे, तो आपण इकडे समजून घेण्याचा प्रयत्न करतोय. एक गोष्ट अगदी क्लिअर आहे की केवळ मुलांची अभ्यासामध्ये टक्केवारी वाढणं म्हणजे मुलांचं शिक्षण नाही, हे आपण सातत्याने समजून घेण्याचा प्रयत्न करतोय. मग नेमकं याबरोबर मुलांना कोणत्या गोष्टींची आवश्यकता आहे हे आपण बघण्याचा प्रयत्न करतोय. गेल्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की अर्जुन महाभारतामध्ये अर्जुन जेव्हा विद्यार्थी अवस्थेमध्ये असतो तेव्हा तो जेव्हा गुरूंच्या जवळ शिक्षण घेत असतो, आउट ऑफ बॉक्स जाऊन, आउट ऑफ सिलेबस जाऊन तो प्रॅक्टिस करतोय, तो रात्रीचा सराव करतोय. लाईफ ओरिएंटेड एज्युकेशनच्या माध्यमातून तो आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या घटनांमधून कसं शिकता येईल या पद्धतीनं काही थोडासा आपण विचार करत होतो. त्याचबरोबर आज आपण अर्जुनाचा जो सखा आहे, अर्जुनाचा जो मित्र आहे, जो कोच आहे, जो लाईफ कोच आहे, जो गुरु आहे, अशा एका चरित्राबद्दल त्यांच्या जीवनातला एक अतिशय सुंदर भावपूर्ण प्रसंग आहे जो आपल्याला समजणं गरजेचं आहे. आपल्या मुलांच्या बरोबर या पद्धतीनं शेअर करायला पाहिजे असं मला आज वाटलं आणि आज आपण या विषयावर थोडंसं बोलतोय. हो मित्रांनो, नक्कीच आपण भगवान श्रीकृष्ण ते जेव्हा सांदीपनी ऋषींच्या आश्रमात शिकत होते त्यावेळेला एक चांगल्या मित्र त्यांना मिळाला. त्या मित्राचं नाव आहे सुदामा. तर तोच सुदामा आणि श्रीकृष्ण यांच्याबद्दल आपण थोडंसं या विषयामध्ये समजून घेणार आहोत. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
तर मंडळी, आज आपण ज्या श्लोकनी सुरुवात केली, ज्या श्लोकाने सुरुवात केली, वसुदेव सुतं देवं कंस चाणूर मर्दनम देवकी परमानंदम कृष्णम वंदे जगद्गुरु. हा कृष्ण जगद्गुरु का आहे, वंद्य का आहे, ते या दोन वाक्यांमध्ये सांगून ठेवलेलं आहे. वसुदेव सुतं देवम, वसुदेवाचा हा सूत आहे, देवकी परमानंदम, आपल्या आईला अत्यंत आनंद देणारा आहे. आज आपण थोडंसं आपल्या कुटुंबामध्ये अंतर्मुख होऊन विचार करू शकतो की आमचा पाल्य किंवा जर आज ही मुलं व्हिडिओ बघत असतील तर या मुलांनी, या पाल्यांनी, या विद्यार्थ्यांनी विचार करावा, खरोखरच माझ्या कृतीतून, माझ्या कामातून माझ्या पालकांना खरोखर आनंद होत आहे का, मनापासून आनंद होतोय का? कंस चाणूर मर्दनम. आता हे कंस चाणूर कोण आहे, मल्ल कोण आहे? हे दुष्ट शक्ती आहे. त्यांचं कंस चाणूर मर्दनम, मलिना करणारा. कृष्णम वंदे जगद्गुरु. विश्वातील असा एकही विषय नाही भगवान श्रीकृष्णांनी ज्यांना स्पर्श केलेला नाही, त्यांच्या जीवनामध्ये ह्या सगळ्या गोष्टी येऊन गेलेल्या आहेत. तर आज आपण विद्यार्थी अवस्थेमध्ये असताना नेमकं मुलांनी कोणती काळजी घ्यायला पाहिजे हे भगवान श्रीकृष्णांच्या चरित्रातून, त्यांच्या तपोवन शिक्षण पद्धतीमधून आपण समजून घेतोय. साक्षात विश्वाचं परब्रह्म जे तत्व आहे, विश्व चालवणारं जे तत्व आहे, ते एक मनुष्य रूप अवतार घेऊन येतो आणि तेही तत्व मनुष्य रूप जेव्हा धारण करतो तेव्हा मानवी मर्यादा पाळत गुरूंच्या आश्रमामध्ये शिकायला जातो. राजाचा मुलगा आहे पण तपोवनामध्ये राहायचं आहे, बेड नाही, गादी नाही, कुणीही नोकर चाकर सेवेला नाही. जेवढ्या भौतिक सुविधा विद्यार्थ्यांना मिळणार तेवढा विद्यार्थी आळशी बनणार. याचा अर्थ असा नाही की मुलांना आपण काही द्यायला नको, जे गरजेचं आहे, जे आवश्यक आहे ते मिळायलाच पाहिजे, पण याची जाणीव सुद्धा मुलांच्या मध्ये असणं गरजेचं आहे. तर आजचा जो विषय आहे, श्रीकृष्ण आणि सुदामा हे एकाच आश्रमामध्ये राहत आहेत. वेगवेगळ्या भागातली ही मुलं आहेत. तपोवन पद्धतीचं यांचं शिक्षण सुरू आहे. खगोलशास्त्र असेल, वेदशास्त्र असतील, संगीत असेल, गायन असेल, तत्वज्ञान असेल, या सर्व विषयांवर त्यांचे गुरु त्यांना शिक्षण देत आहेत. आता हा एक स्वतंत्र वेगळा विषय होईल जो आता मी विषय सांगतोय. तपोवन पद्धतीचं शिक्षण नेमकं कसं होतं? सुखार्थीनो कुठं विद्या, कुठं विद्यार्थीनं सुखम.
तर हे जे आपण बोलतोय, विद्यार्थ्यांनी स्वतःच एक दिनचर्या बनवायची आहे. आपण ज्या स्कूलमध्ये राहतो, आपण ज्या आश्रमामध्ये राहतो, त्याचं आपणच सगळं व्यवस्थापन करायचं आहे, आपणच त्याची स्वच्छता ठेवायची आहे. आणि जे आश्रमामध्ये जी काही चूल पेटली जाते, गुरुमाता हे सगळं करतायत, मग त्यासाठी लागणारं साहित्य एकतर भिक्षा मागायची आहे, जंगलातून जाऊन काही वाळलेली लाकडं आणायची आहेत वगैरे वगैरे, अशी बरीच कामं आहे. स्वच्छता आहे, झाडलोट आहे, व्यायाम आहे, ह्या सर्व गोष्टी विद्यार्थी करतायत. आज श्रीकृष्ण आणि सुदामा या दोघांच्यावर नंबर आलेला आहे की जंगलात जाऊन वाळलेली लाकडं घेऊन यायची आहे स्वयंपाकासाठी. आणि नेमकं गुरुमाता त्यांना थोडंसं दोघांना सुकामेवा, ज्याला आपण पोहे म्हणतो, चिवडा म्हणतो, हे सुदामाकडे दिलं आणि सुदामानं दोघांचं पण एकाच गाठोड्यामध्ये बांधलं, आपल्या जो काही धोतर आहे त्या धोतरामध्ये बांधलं. आणि त्यानंतर हे दोघं जण सुद्धा जंगलात निघून गेले लाकडं आणायला, वाळलेले काट्या आणायला. तर त्याच्यामध्ये बराच वेळ ते सगळं शोधत होते, लाकूड घेत होते, छोटे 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 काट्या गोळ्या करत होते. बघता बघता अचानक पाऊस सुरू झाला, वादळ विजा व्हायला लागल्या. तर शेवटी ना इलाज असतो, दोघांना सुद्धा एक एक झाडावर जाऊन बसायला लागतं. दोघं जण बसतात, अंधार पडतो, पाऊस एवढा असतो, आश्रमापर्यंत त्यांना जाणं शक्य नव्हतं. हा प्रसंग याची मी यूट्यूबमध्ये एक लिंक पण देतोय. मी पालक मंडळींना आवर्जून सांगेल की हा एपिसोड आपण आपल्या मुलांसोबत नक्की बघा, अतिशय भावपूर्ण आहे. सांदीपनी ऋषींनी नेमकं सुदामाला काय सांगितलं, सुदामानं काय चूक केली, हे मी शेवटी सांगणार आहे. तर शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ अगदी कमी शब्दामध्ये मी मांडायचा प्रयत्न करतोय, पण शेवटपर्यंत तुम्ही नक्की हा व्हिडिओ बघा. तर हे दोघंही दोन झाडावर बसलेले आहेत, अंधार पडलेला आहे, हिंस्र प्राण्यांचा आवाज येतोय, पावसानं दोघं भिजलेले आहेत आणि सुदामाला भूक लागली. आता सुदामाच्या ज्या त्याच्या धोत्रामध्ये जे गाठोडं बांधलेलं आहे पोह्यांचं, हेनं आपल्या हिश्श्याचं खायला सुरुवात केली. हळू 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 खातोय. त्याच्या मनात विचार येतोय की माझ्या बरोबरचा माझा सवंगडी दुसऱ्या झाडावर आहे, त्याच्याजवळ खायला काही नाहीये श्रीकृष्णाकडे आणि आपण एकटे खातोय. पण भूक एवढी मोठी होती की सुदामानं आपले पोहे पण खाल्ले आणि कृष्णाच्या हिस्स्याचे पण पोहे सुदामाने खाऊन टाकले.
भगवान श्रीकृष्णांना याची पूर्ण जाणीव आहे की यानं खाल्लेले आहे, ते परब्रह्म तत्व आहे. पण इकडे आपल्याला एक विद्यार्थी म्हणून बघायचं आहे. तर हे रात्री सगळा कार्यक्रम त्यांचा झाला, दिवस उजडला. दुसऱ्या दिवशी हे दोघं आश्रमात येत आहेत. खूप उशीर झालेला असतो. श्रीकृष्ण आधीमध्ये त्याला विचारतो, अरे माझ्या वाटणीचे पोहे, अरे नाही ते पावसात खराब झाले वगैरे वगैरे, असं तो सुदामा उत्तर देतोय. सुदामा मात्र आतून अत्यंत अस्वस्थ आहे. सुदामा त्याला चैन पडत नाही आणि तो सुदामा ते लाकडाची मोळी जेव्हा आश्रमात ठेवतो तेव्हा तसाच तो तडफेनी पहिल्यांदा आपल्या गुरूंच्या जवळ जातो. त्याचा पडलेला चेहरा बघून गुरूंच्या लक्षात येतो काहीतरी घडलेलं आहे. सुदामा कोणालाही बोलला नाही, श्रीकृष्णाला पण सांगितलं नाही. हा डायरेक्ट आपल्या गुरूंच्या ठिकाणी गेला. गुरु जिथं संध्या करत होते, ज्यांची साधना करत होते, तिथं ते बसला आणि गुरूंना नमस्कार करून पाया पडून रडायला लागला आणि सांगायला लागला की गुरु, माझ्याकडून एक खूप मोठी चूक झालेली आहे, खूप मोठा अपराध झालेला आहे. काय काय नेमकं केलंस बाबा असं तू? तेव्हा सुदामा आपल्या गुरूंना सांगतोय की गुरुजी, मी गुरुमाताने दिलेलं जे खाऊ होता, माझा खाऊ पण मी खाल्ला आणि कृष्णाच्या वाटणीचा पण खाऊ मीच खाल्ला आणि हा खूप मोठा मी गुन्हा केलेला आहे, माझ्याकडनं चूक झाली. आपण केलेली चूक कबूल करणं हा विद्यार्थ्यामधला सगळ्यात महत्वाचा क्वालिटी आहे, महत्वाचा गुण आहे. हे आपल्या मुलांच्या मध्ये आपल्याला ट्रान्सफर करायचं आहे. हे महत्वाचं आहे. हे एज्युकेशन आहे, हे लाईफ ओरिएंटेड एज्युकेशन आहे. त्यावेळेला सांदीपनी ऋषी म्हणतात, अरे अरे, खूप जीवाचा कान करून ऐका मित्रांनो सांदीपनी ऋषींचं स्टेटमेंट. ते म्हणतायत, अरे अरे, तुझ्या प्रारब्धात तू दारिद्र्य लिहून घेतलंस रे सुदामा, तुझ्या प्रारब्धामध्ये तू दारिद्र्य लिहून घेतलंस, आता माझा तिथं आशीर्वाद पोचणार नाही. साक्षात परब्रह्माने काय केलं तर तुझं दारिद्र्य जाऊ शकतंय, अदरवाईज तुझं दारिद्र्य जाणार नाही, कारण का हा खूप मोठा गुन्हा आहे. हा अतिशय भावपूर्ण प्रसंग आहे. सुदामाने ते स्वीकारलं, पण अगोदरपासूनच आणि तेव्हापासून सुदामाकडं कृष्णाचे पोहे उदार राहिले. दारिद्र्य त्याच्या प्रारब्धात आलंच. सबंध चरित्र जे आहे सुदामा चरित्र, श्रीकृष्ण मालिका असेल किंवा महाभारत असेल, जिथून कुठून आपल्याला मिळेल या सुदामा चरित्राबद्दल आपण समजून घेऊ शकतो.
पुढे जाऊन बरेच काही सुदामाच्या लाईफमध्ये गोष्टी घडल्या. इथं महत्वाचा मुद्दा काय आहे की माझ्या हिश्श्याचं जे आहे ते मला हवं आहे आणि जे माझा भाऊ असेल, माझी बहीण असेल, जे दुसरे आहेत त्यांचाही मला विचार करता आला पाहिजे. हा अतिशय महत्वाचा गुण आहे. मित्रांनो, इथे मला काय सांगायचं आहे, बरेच मेसेज ह्या एकाच विषयामधून पास होत आहेत. अनेक अँगल मला या स्टोरीमध्ये दिसत आहेत, ह्या इतिहासामध्ये दिसत आहेत, या घटनेमध्ये दिसत आहेत. श्रीकृष्णांनी मात्र मैत्री कशी असावी याचं एक उदाहरण आपल्या समोर इथं मांडलं. थोडाही राग सुदामावर त्यांनी ठेवलेला नाही. नारदांनी भक्तिसूत्रामध्ये एक मुद्दा सांगितला. भक्तिसूत्रातले काही पॉइंट्स आहेत, त्यातला एक मुद्दा आहे गुणरहितम कामनारहितम अविच्छिन्नम प्रतिक्षणम वर्धमानम. प्रेम कसं हवं, मैत्री कशी असायला हवी? गुणरहितम कामनारहितम अविच्छिन्नम प्रतिक्षणम वर्धमान. भगवान श्रीकृष्णांनी हे जगून दाखवलं. मित्रांनो, आज आपल्या पाल्याबरोबर आपण बसून जर हा व्हिडिओ तुम्ही बघत असाल, ऐकत असाल, तर पुढे नेमकं काय घडलं तेही मी अगदी शॉर्टमध्ये तुम्हाला सांगतो. सुदामा आणि कृष्णाचं जे जीवन आहे, तपोवनातलं शिक्षण पूर्ण झालं, सुदामा आपल्या घरी निघून गेला, कृष्ण आपल्या घरी निघून गेले. कृष्णांचे विचार, कृष्ण लीला त्यांच्या सुरू आहे. सुदामा मात्र एक ब्राह्मण आहे. तपोवनात मिळालेलं शिक्षण आपल्या जीवनाचा एक अविभाज्य भाग बनवत सुदामा जीवन जगतोय. सुदामा मोठा झाला. संबंध खूप मोठी स्टोरी, मला इकडे बारीक सारीक गोष्टी मी नाही सांगू शकत वेळेअभावी. श्रीकृष्ण आणि सुदामा ह्या लाईफमध्ये साक्षात परब्रह्म तत्व असून सुद्धा सुदामाच्या प्रारब्धामध्ये त्याच्या ह्याच्यामध्ये ते हस्तक्षेप करू शकले नाही. हा खूप महत्वाचा सिद्धांत आपण आपल्या मुलांना दिला पाहिजे. शिक्षणामध्ये, आपल्या जीवनामध्ये आपण एकटेच प्रवासी आहोत, आपल्याला मेहनतीशिवाय पर्याय नाही. जे मी करणार ते मलाच भोगायला लागणार. हा अतिशय महत्वाचा सिद्धांत आहे. सुदामानी फक्त एक वेळचे पोहे खाल्ले, सबंध लाईफमध्ये दारिद्र्य आलं भगवंताला. पण भगवंतानी गुणरहितम कामनारहितम अविच्छिन्नम प्रतिक्षणम वर्धमानम या पद्धतीचं प्रेम केलं असल्यामुळं हा सगळा विषय मागं टाकून ते सुदामावर प्रेम करत होते.
पण शेवटी भगवंतानी त्यांना स्वीकारलं, त्यांच्या लाईफमधलं दारिद्र्य घालवलं. अधिक माहितीसाठी तुम्ही मी पाठवत असलेल्या लिंकवर डिस्क्रिप्शनमध्ये या संबंधित एक लिंक देतोय, तो व्हिडिओ बघा, आपल्या मुलांना दाखवा. कारण का अनेक विषयांमध्ये मी सांगितलं की बुधा भाव समन्विता, ॲनालिटिक अप्रोच आणि होलिस्टिक आउटलुक ह्या दोन्हींचा समन्वय मानवी जीवनामध्ये इथं दिसतो, श्रीकृष्ण आणि सुदामाच्या जीवनामध्ये दिसतो. संपूर्ण विश्वाला एक मार्गदर्शन होईल असं मैत्री, असं प्रेम हा गुण या गोष्टीमधून किंवा ह्या प्रसंगातून आपल्याला दिसतो. मित्रांनो, मला आज एवढंच तुम्हाला सांगायचं आहे की अशा पद्धतीचे सद्विचार, सद्घटना, सद इतिहास आपल्या मुलांच्या पर्यंत पोहोचला पाहिजे. त्यासाठी पालक म्हणून आपण आपली थोडीशी इन्व्हॉल्वमेंट असणं गरजेचं आहे. Prakash Counsellor या चॅनलच्या माध्यमातून असे रोज नवनवीन विषय सातत्याने आपल्या पाल्यांना घडवण्यासाठी मॉडर्न एज्युकेशन बरोबर लाईफ ओरिएंटेड एज्युकेशन आपल्या मुलांना देता येईल या अनुषंगाने हा एक आउटलुक, होलिस्टिक अप्रोच घेऊन आपण आपल्या मुलांना डेव्हलप करूया. Prakash Counsellor चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशा पद्धतीचे विषय तुम्हाला हृदयाला टच होत असतील, तुम्हाला असं वाटत असेल की खरोखरच अशा संस्कारांची, गुणांची आपल्या मुलांच्या मध्ये संक्रमण होणं गरजेचं आहे, तर नक्की तुम्ही या चॅनलला आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या जवळच्या लोकांच्या पर्यंत पाठवा. परत आपण उद्या नवीन एका विषयावर भेटू, तोपर्यंत धन्यवाद.